गौ माता की जय. आम्हा हेची काम वाचे गाऊ तुझे नाम, आयुष्य मोलाची घडी धरू पायाची आवडी, अमृताची खाणी याची ठाई वेचुवानी, आयुष्य मोलाची घडी, धरू पायाची आवडी. तुका म्हणे पांडुरंगा, तुका म्हणे पांडुरंगा, माझ्या जीवीचा जीवलगा, आयुष्य मोलाची घडी, धरू पायाची आवडी. परमपुरुष शौर्ये पांडुरंग मुरारी, कमलनयन हासं गोपिका चित्तहारी, प्रगट निकट शोभे रुक्मिणी रम्यवाणी, सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. महायोगपीठे तटे भीमरत्न मुनिन्द्रे समागत्य तिष्ठानन्दकन्दं परब्रह्म भजे पांडुरंगं पंढरीच्या देवराया. पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका कलावज्ञ जियोधरार्थावतारं कलंकं कते बोधिका मोदिपत्रं कलानीश्वादा परोदाह दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदार सोपान देवा, निवृत्ती उदार सोपान देवा, निवृत्ती उदार सोपान देवा, निवृत्ती उदार सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन मुक्ताबाई नमो त्रिभुवन. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैक रूप रूपाय विष्णवे सर्वजिष्णवे. यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधना विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वरासी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण. श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता मस्तक हे पाया मस्तक हे पायावरिया, वारकरी संताचा या, वारकरी संताचा या, वारकरी संताचा. वा वा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते. विठ्ठल विठ्ठल. आम्हा हेची काम वाचे गाऊ तुझे नाम, आयुष्य मोलाची घडी, धरू पायाची आवडी. रामकृष्ण हरी. काय बोला ना झाले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तुमचा काही विषय नाही, तुमचा विषयच नाही. यांना फार ऍडजस्ट करून घ्यावं लागतं बरं का. काही टेन्शन, काही डिप्रेशन नाही ना? मग मोकळ्या मनानं बसा, चेहऱ्यावरती हास्य ठेवा.
ते सामान्य स्थान नाहीये, स्थान आहे. त्यामुळे इथे कोणीही दुःखी राहण्याचे कारण नाही. आपल्या चेहऱ्यावरती हास्यभाव असलाच पाहिजे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी अजिबात गडबड करायची नाही. इकडे लक्ष द्या, गुलाब इसाडीवाल्या तिकडे बघा, कोण येतंय, कसं येतंय, कुठे बसतंय, कसं बसतंय, नीट बसतंय का नाही बसतंय, याच्याशी आपलं काही घेणं देणं. मग तरी बघता कशी आली, नारंगीच साडी घातली का, ऑरेंज ऑरेंज ऑरेंजच घातली का, बरं माझ्यापेक्षा चांगली घातली का, काय उपयोग आहे. काळ सारावा चिंतने, साडीचा काठ पाहण्यात काळ सारू नका. मिळालेला वेळ आणि मिळालेला काळ आपल्याला भगवत चिंतनात, रेणुका रेणुका मातेच्या चिंतनात घालवायचा आहे. त्यामुळे तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, शब्दांकडे लक्ष द्या, संत विचारांकडे लक्ष द्या. अजिबात आता या माना हलवायच्या नाही, इकडे नाही तिकडे नाही, माझ्याकडे लक्ष द्या. जेवढे तुम्ही स्थिर बसाल ऐकाल तेवढं मी स्थिर सांगू शकेल. जेवढं तुम्ही डिस्टर्ब व्हाल तेवढी मी डिस्टर्ब होईल. फक्त लहान लेकरांना तेवढं बाजूलाच बसून घ्या, अजिबात मध्ये गडबड गोंधळ करता कामा नये. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी श्री कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला घेतलेला अभंग महाराष्ट्र भूषण पंचमवेद निर्माते तुम्हा आम्हा साधकांचे मायबाप आणि अज्ञानी जडजीवाचा उद्धार करण्याचं सगळ्यात सोपं साधन ज्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं असे महान संत ज्यांनी तुम्हा आम्हाला जगायला, चालायला, बोलायला शिकवलं. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचारांची कळ तुकाराम तुकाराम, जगण्याचा पाया चालण्याचे पाया, जगण्याचा पाया. ज्यांनी जगायला, चालायला, बोलायला शिकवलं अशी महान संत जगदवंदनीय जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकोबाराय. आजी श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा अभंग कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
आणि या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय महत्वपूर्ण काय जीवनामध्ये आल्यानंतर काय करायचंय. खऱ्या अर्थात संतांचं जीवन तुमच्या आमच्या सारखं जरी सामान्य दिसत असलं, लक्ष द्या, जरी तुमच्या आमच्यासारखे ते सामान्य वावरत असले, जरी तुमच्या आमच्यासारखे सामान्य प्रपंच करत असताना दिसत असले, तरी सुद्धा तुमच्यात आणि म्हणजे आपल्यात आणि संतांमध्ये फार मोठा फार मोठा फरक आहे तो विचाराचा. तुमचे आमचे विचार हे सामान्य सूक्ष्म आहेत, पण संतांचे विचार हे व्यापक आहेत. संतांचा दृष्टिकोन हा व्यापक आहे. आणि म्हणून संत नव्हते जगा माणसाच्या सारिखे, आपल्यासारखे का? समुद्र नदी नोहे पैगा, पाषाण म्हणो लिंगा, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे. जरी निवांत आपला, निवांत वाजवा, निवांत, काही गडबड नाही आपल्याला, निवांत. सात ते नव्हे काय टेन्शन लोड नाही कशाचा, बरोबर? निवांत वाजवा. अहो वाजू वाटल्या तर मोकळ्या मनानं वाजवा ना. अहो हे नाही तिथं बऱ्याच टाळ्या वाजवतील. अमुक अमुक यांचा विजय असो, टाळी. वाह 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 वाह. अहो भगवत चिंतनात हरिनामाची टाळी वाजवायची, मग का कोणाची परवानगी, काय कशाचा कंटाळा यावा. हे पहा, सुरुवातीलाच व्यक्त करते म्हणजे पुढे कीर्तनात तुम्ही टाळी चुकणार नाही. आमच्या कौतुकासाठी कुणी सुद्धा टाळी वाजवू नका. बर ठीक आहे, नका वाजू, जाऊ द्या, नका वाजू, पण किमान स्वतःच्या उद्धाराची टाळी चुकू नका. स्वतःचा उद्धार व्हावा एवढ्या पुरती टाळी वाजवा. इथे एका एका टाळीचं मूल्य मांडलं जातं बरं का, एका एका टाळीचं माप तिथपर्यंत पोहोचलं जातं, त्यामुळे टाळी चुकू नका. संत सामान्य स्वरूपाचं जीवन जगत असले तरी त्यांचा दृष्टिकोन, त्यांचे विचार हे तुमच्या आमच्यापेक्षा फार व्यापक आणि फार भिन्न आहे. त्यामुळे संत तुमच्या आमच्यासारखं सामान्य प्रपंच करून जीवन घालवत नाही. काहीतरी उद्देश त्यांच्या डोळ्यांपुढे, जीवनाचं सार्थक करण्यासाठीचा प्रयत्न आहे. आणि खऱ्या अर्थानं भगवत प्राप्तीची आस अंतकरणामध्ये संत ठेवून काम करतात. आयुष्यामध्ये प्रपंचामध्ये आल्यानंतर आमचं महत्वपूर्ण काय काम असेल? कारण एन वाऊगा पसारा, आम्ही जर इतर गोष्टींकडे लक्ष दिलं तर त्या आम्हाला पसारा समान आहेत, त्या आम्हाला फार चांगल्या वाटत नाहीत. पण जीवनामध्ये चांगली वाटणारं काम, जीवनामध्ये आम्हाला आनंद देणारं काम, जीवनामध्ये आम्हाला समाधान पोहोचवणारं काम जर कोणतं असेल, आम्हा हेची काम. इथे एका शब्दाला अंडरलाईन केलं पाहिजे, हेची हा शब्द अधोरेखित केला पाहिजे, त्याच्या खाली रेष मारून घ्या. हेची काम, हेच काम म्हटल्यानंतर इतर कामांना महत्व नाही, हे लक्षात आलं आपल्या. हेच म्हटल्यानंतर इतर कामांना महत्व नाही, लक्ष देऊ नाही का? हे फार गोड सांगणं आहे संतांचं. आम्हा हेची काम, हेची म्हटलं आम्हाला दुसऱ्या कामांविषयी अजिबात आनंद वाटत नाही, आम्हाला दुसरं काम करण्यात रस वाटत नाही, आम्हाला हेच काम आनंदाचं वाटतं, आम्हाला याच कामात आनंद वाटतो, आम्हाला हेच काम समाधान देतं. हेच, हेची शब्द फार महत्वाचा आहे. हेची शब्द लक्षात ठेवा. हेच म्हटल्यानंतर बाकीच्या गोष्टीला महत्व कमी राहतं. आपल्याला जर एखाद्या व्यक्तीला निंदा करायची असेल, जर आपल्याला ती व्यक्ती आवडत नाही, पण आपण तिला तोंडातोंडी सांगू नाही शकत की तुम्ही आम्हाला आवडत नाही. आपल्याला एखादी व्यक्ती आवडत असेल तर त्याच्या शेजारच्या व्यक्तीला चांगलं म्हटलं वाईट म्हटल्यासारखं आहे. कदाचित तुम्हाला माझे शब्द कळतील. आपल्याला आपल्याला जर एखाद्याला वाईट ठरवायचं असेल तर दुसऱ्याचं कौतुक करा. अहो दुसऱ्याचं वा नक्कीच ऐकताय ना तुम्ही? वा, पॉइंट बघा, पॉइंट बघा. फार उत्सुक आहेत बरं का महिला, फार उत्सुक आहेत. विढाला विढाला. दुसऱ्याला चांगलं म्हटलं तर आपण समजून जावं आपल्याला बाजारभाव जरा कमी आहे, समजून जावं आपल्याला फार मोठी किंमत नाही, समजून जावं. लक्षात ठेवा, एका वर्तमानपत्रामध्ये वर्तमानपत्रात अशी बातमी छापण्यात आली, या नगरातील निम्मे नगरसेवक मूर्ख आहेत, अशी बातमी छापली बरं का. निम्मे नगरसेवक मूर्ख आहेत. आता शांत बसतील का नगरसेवक? जशी ती बातमी प्रसारित झाली, प्रचारित झाली, जसं ती त्या ठिकाणी पेपर वाटला गेला आणि ज्या पद्धतीनं ती बातमी पसरली, गावागावात पसरली, प्रत्येकापर्यंत पसरली, आणि मग मात्र सगळ्या नगर नगरसेवकांनी मोर्चा काढला. सगळ्यांनी त्या वर्तमानपत्रावरती त्या ठिकाणी मोर्चा काढला, सगळ्यांनी त्या ठिकाणी निषेध केला. असं म्हणूच कसं शकता? हा निम्मे नगरसेवक मूर्ख आहेत असं म्हणूच कसे शकता? हा तोडफोड जाळ काय जेवढं काय करता येईल दंगा तेवढा केला.
जेवढं काही करता येईल आपल्या लोकशाहीच्या न्यायानं तेवढं सगळं करून पाहिलं. हा, तोडफोड केली, प्रेस मोडली, सगळं काही केलं. आणि मग त्या ज्यांनी बातमी छापली त्याला बोलावलं आणि विचारलं, अरे बाबा आम्ही तुझं असं काय वाकडं केलं की तू अशी बातमी छापली? हा, असा म्हणू कसा शकतोस तू, निम्मे नगरसेवक मूर्ख आहे कसा म्हणू शकतो? तो म्हटला, साहेब साहेब फार मोठी चूक झाली, माफ करा, जरा माझा गोंधळ झाला आणि थोड्याशा गोंधळानं ही बातमी छापली गेली, तसा माझा उद्देश अजिबात नव्हता बरं का, तसं मला म्हणायचंच नव्हतं, माझ्याकडून चूक झाली, एवढी चूक माझी माफ करा. नाही नाही, माफ करा म्हणजे अशी कशी माफ करणार? पेपर छापलाय, वर्तमानपत्रात छापलं गेलंय, असं माफ होणार नाही. सांगा सांगा मी काय करू म्हणजे तुम्ही मला माफी देताय, सांगा मी काय करू? तो म्हटला, नगरसेवकांनी सगळ्यांनी निर्णय घेतला आणि सांगितलं, ज्या पद्धतीनं तू आमची बदनामी केलीस त्याच पद्धतीनं तू आमची माफी मागायची. वर्तमानपत्रात जसं तू आम्हाला बदनाम केलं तसंच वर्तमानपत्रात चांगलं छापून तू आमची माफी मागायची. ठीक आहे म्हटलं, चालेल, उद्याच्याच पेपरला मी तुमची जाहीर अशी माफी मागतो, चालेल. प्रेसमध्ये गेला आणि दुसऱ्या दिवशीच्या पेपरचं लिखाण आणि दुसऱ्या दिवशी पेपर छापण्यात आला. काल काल माझ्याकडून चूक भुलीनं, आ थोड्या कमी बुद्धीनं, मी कमी ज्ञानानं निम्मे नगरसेवक मूर्ख आहेत अशी बातमी माझ्याकडून छापली गेली. सर्वांनी सर्वांनी मोठ्या अंतःकरणानं मला माफ करावं, मला क्षमा करावं, माझी विनंती आहे. आता मी अशी चूक करणार नाही. मी पुन्हा याच पेपरमध्ये त्या नगरसेवकांची माफी मागतो. निम्मे नगरसेवक मूर्ख आहेत असं माझ्याकडून छाप, आता मी त्याच्यात बदल करतो, निम्मे नगरसेवक चांगले आहेत. छापली ना बातमी. अहो, निम्मे नगरसेवक मूर्ख म्हणणं काय आणि निम्मे नगरसेवक चांगलं म्हणणं काय? माझा शब्द कळाला का? एखाद्याला वाईट ठरवायचं असेल तर दुसऱ्याचं कौतुक करा. आपोआप तो चुकीचा आहे, आपोआप तो वाईट आहे, आपोआप तो आपल्याला आवडत नाही हे त्याच्या ध्यानात येतं. संत सांगतात तुम्ही समजून जा, आम्हाला बाकीच्या कामात आनंद नाही का, हेच काम आम्हाला आवडतं. आम्हा हेची काम, हेच काम. कोणतं? जगाचं नाव घेण्यात आनंद नाही. भगवान परमात्म्यासमोर हात जोडावे, वाचे गाऊ तुझे नाम. ज्यानं आम्हाला हे देह, ज्यानं आम्हाला या ठिकाणी हा जन्म, ज्यानं आम्हाला हे मुख दिलं, याच मुखातून आम्ही त्याचं चिंतन करावं. बस, याच्यापेक्षा वेगळा आनंद जीवनामध्ये देणारी गोष्ट कोणती आहे? कलियुगातलं सगळ्यात सोपं उद्धारणारं साधन म्हणजे भगवत चिंतन आहे. आणि संत याच योगानं ते चिंतन आपल्या उद्धाराचं साधन करून भगवान परमात्म्याची प्राप्ती करून त्या साधनाच्या माध्यमाचं जीवन आपल्याला व्यतीत करतात. विठ्ठल विठ्ठल.
गोड अशा पद्धतीनं सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, सप्ताह म्हणण्यापेक्षा रेणुका माता नवरात्र उत्सव गावामध्ये आपल्या सप्ताह होतोच. आणि हा या वर्षीच सुंदर असं पहिलंच वर्ष आपल्या या नवरात्र उत्सवाचं. पण बाबा असं वाटत नाही हे पहिलं वर्ष आहे बरं का. एकदा जोरदार टाळी वाजवा. फार वर्ष इथपर्यंत रेणुका मातेची उपासना केली जात होती, पण इथपर्यंत पाहिजे तशी तिची नवरात्र घडत नव्हती, पाहिजे तशी सेवा तिची आपल्याकडून घडत नव्हती. आणि खरंच तुमच्या बुद्धीमध्ये, तुमच्या ज्ञानामध्ये रेणुका मातेनं जो काही बदल करून आणला तो खरंच कौतुकास्पद आहे की इथे इतर बाकीचे कार्यक्रम न घेता कीर्तनरूपी सेवेच्या माध्यमातून, संतांच्या विचारांच्या माध्यमातून प्रबोधनाचं काम सुरू केलं आणि सुंदर अशा पद्धतीचा हा नवरात्र सप्ताह उत्सव या ठिकाणी पार पडतो. करावं तितकं कौतुक कमी, एवढं भारी डेकोरेशन नियोजन करणं एवढं सोपं नाही, सोपं नाही बरं का, सोपं नाही. हे पहिलंच वर्ष आहे. माझी विनंती असेल, या आधी नवरात्र उत्सव करत असताना अनेक अनेक संकट, अनेक दुःख, अनेक यातना, अनेक अडचणी आल्या असतील आणि इथून पुढे सुद्धा आता सप्ताहात सुद्धा अनेक अडचणी, अनेक प्रॉब्लेम येतात, अनेक प्रॉब्लेम येतील. पण माझी विनंती आहे, हातात घेतलेलं व्रत आणि वसा कधीच अर्धवट सोडू नका. सुरू केलेला हा नवरात्र उत्सव, सुरू केलेली ही उपासना, सुरू केलेली ही साधना कधीच निम्म्यात सोडू नका. रेणुका मातेचा फार मोठा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांवरती आहे, म्हणून एवढा सुंदर उत्सव घडतोय, लक्षात ठेवा. हा, नाही तर पद आणि पैसा असणारी गावं भरपूर आहेत, पद आणि पैसा असणारी गावं भरपूर आहेत, पण रामकृष्ण हरीचा जप मात्र त्या गावात होत नाही. काय किंमत आहे, काय किंमत आहे, लक्ष देऊ नाही का आजी. ही ते घर, ते घर कशा समान, बोला बोला, अंगणात तुळस नाही ते घर अगदी बरोबर स्मशानात समान आहे. मी म्हणेन ज्या गावात कीर्तन भजन नाही ते गाव स्मशानात समान आहे. रेणुका मातेची फार मोठी कृपा आहे. आपली ही भूमी ही सामान्य नाही. ऋषीमुनी महातपस्वी मनसापुरी महाराजांच्या या समाधीचं स्थान आहे आणि खऱ्या अर्थानं तपस्वी महाराजांची पदस्पर्श आपल्या या भूमीला झालेली आहे. कदाचित त्यांचीही फार मोठी कृपा आपल्यावरती असूया, म्हणून इथपर्यंत एवढा सुंदर उत्सव घडतोय. छान छान पद्धतीचं या ठिकाणी नामचिंतन आपण करू शकतो. आज सातवी माळ आणि सातव्या दिवसाची ही कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे देण्यात आली. फार मनापासून या ठिकाणी धन्यवाद. आजचे संत पूजन ज्यांचं आहे या ठिकाणी सौ स्वाती दत्ता दत्तात्रय मुंगसे, एकदा जोरदार टाळी वाजवा. संत पूजन ज्यांचं आहे त्यांच्यासाठी. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांचं अन्नदान आहे त्या सौ विमलबाई काशीनाथ मुन्ने यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. हे बरं वाटलं मला बरं का की इथे तुमचं नाव नाही आता. या यादीतलं अखच पुरुषांची यादीच कमी केली तुम्ही. नुसतं इथंच नाही तुम्ही कमी झालात, इथेही कमीच झाला. हो, बसण्याची जागा सुद्धा तुम्ही त्यांना अगदी सूट मधून दिली. खरंच किती कौतुक करावं. आनंद आहे या गोष्टीचा, आनंद आहे. महिला मंडळ हा फार मोठा सपोर्ट आहे. हा फक्त जागर नाही, हा स्त्री शक्तीचा जागर आहे, लक्षात ठेवा. आणि या पुरुष वर्गानं सुद्धा आपल्याला एवढं मोठं प्राधान्य दिलं ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. मनापासून धन्यवाद. आयोजक, नियोजक, सप्ताह उत्सव कमिटी या ठिकाणी नवरात्र उत्सव कमिटी आणि सर्वच आयोजकांचं फार मनापासून धन्यवाद. समोर उपस्थित सर्व आयोजकांच्या चरणी नतमस्तक होते माझ्या माईपित्यांच्या, गुरूंच्या, छत्रपती शिवरायांच्या आणि रेणुका मातेच्या चरणी नतमस्तक होऊन सुरुवात करते. विठ्ठला विठ्ठला. फार मोठं पुण्य लागतं बरं का भगवत चिंतन आपल्या मुखामध्ये येण्याकरिता. काहींचं आयुष्य गेलं पण रामकृष्ण हरी म्हणता आलं की म्हणून विठ्ठली.
अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैसा होय, त्याचे मुखी हरी.